नमस्कार, बीइंग वुमन टॉक्सच्या आजच्या भागात सर्वांचं स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण इतक्या वेगवेगळ्या विषयांवरती बोललेलो आहे. आत्तापर्यंत इतक्या वेगवेगळ्या बिझनेस करणाऱ्या, स्वतःमध्ये काही वेगळं कर्तृत्व असणाऱ्या अशा बायकांना भेटलोय, अशा स्त्रियांना भेटलोय. पण आज आपण भेटणार आहोत एका हरहुन्नरी कलाकाराला. मी हरहुन्नरी असं का म्हणलं, कारण यांची चित्रकलेची एकच स्टाईल नाही आहे, या वेगवेगळ्या स्टाईलमध्ये त्यांची चित्रकला जोपासलेली आहे. ह्याच्यामध्ये customise painting, wall mu murals wall murals, त्याच्यानंतर painting on silk, folk art, अशा वेगवेगळ्या कॅनव्हास पेंटिंग पण त्यांचं आहे. तर ह्या सगळ्या चित्रकलेच्या सर्व स्टाईल्स त्यांचं आहे. तर गौरी, मला तुझं खूप स्वागत आहे या एपिसोडमध्ये. आपण गप्पांना सुरुवात करायच्या पूर्वी तुला हे एक गिफ्ट आहे. काटदरे मसाले नाईन्टीन फिफ्टी एटपासून त्यांचं लोणचे, लोणची, चटण्या, मसाले, वेगवेगळ्या प्रकारची पिठं, असं हे खूप छान आहे.
ओके.
तू वापरून बघ.
Thank you. येस, खूप खूप धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.
<laughs>
आणि एकच महत्त्वाचाच प्रश्न तुला विचारायचा आहे पहिलाच, की भारतात आणि यांच्या चित्रकलेच्या, यांच्या पेंटिंग्सला भारतात आणि भारताबाहेरून पण खूप मागणी आहे.
हं, हं.
तर त्याच प्रश्नाकडे मी आत्ता येते.
हं, हं.
नुकत्याच झालेल्या ऑस्ट्रेलियामध्ये तुला कसा रिस्पॉन्स होता?
येस रोहिणी, thank you पहिल्यांदा मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल आजच्या आपल्या इंटरव्ह्यूसाठी. आणि या तू जसं म्हणलीस आत्ता की भारतात आणि भारताबाहेर, तर या दोन्ही याच्यामध्ये आपल्या आर्टला खूप छान रिस्पॉन्स मिळतोय.
हं, हं. बरोबर.
आत्ता रिसेंटली एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये मला ऑस्ट्रेलियामध्ये माझं पेंटिंग ऑन सिल्कचं जे काम आहे तर ते एक्झिबिट करायची संधी मिळाली आणि खूप सुंदर रिस्पॉन्स मिळाला.
हं, हं. ग्रेट.
म्हणजे मी जेवढा स्टॉक घेऊन गेले होते तर तो स्टॉक मला अक्षरशः कमी पडला.
हं. <laughs>
सो असा खूप उत्तुंग आपण म्हणतो तसा प्रतिसाद मिळवून मी भारतामध्ये परत आले.
हं, हं. आणि यू एसमध्ये पण तू बरंच काम केलंयस ना, म्हणजे हे पेंटिंग्स, तुझे एक्झिबिशन्स आणि सेल, ते पण जरासं सांग ना म्हणजे.
हो हो, यू एसमध्ये मी माझ्या मिस्टरांच्या प्रोजेक्टमुळे मला सहा वर्ष राहायचा योग आला यू एसमध्ये.
हं, हं. हं, हं.
तर तिथे असताना कॅनव्हासवरची मी भरपूर चित्र केली.
हो.
नंतर paper quilling नावाची एक अमेरिकन आर्ट आहे, तर ती मला तिथे एक्सप्लोअर करायला मिळाली.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये पण मी भरपूर काम केलं आणि तिथल्या कम्युनिटी सेंटर्समध्ये किंवा चर्चमध्ये वेगवेगळी एक्झिबिशन्स असतात, तर जिथे आर्टिस्ट लोक त्यांचं काम जे असतं ते एक्झिबिट करतात.
हं, हं. हं. हो, अरे वा. हं,
तर तिथे मला संधी मिळाली आणि माझं काम अमेरिकन लोकांपुढे मला सादर करता आलं.
सादर कर. छान. खूपच म्हणजे इंटरनॅशनली तुझा हा अनुभव आहेच आहे. मला आता असं विचारायचं होतं की हे जे कलागुण आहेत ना, मला वाटतं हे तुझ्यात उपजतच होते ना, म्हणजे फाईन आर्ट घेणं हे तू अगदी पहिल्यापासूनच ठरवलं होतंस की आणि तू कराडसारख्या गावातून म्हणजे पुण्याला येऊन तू हे फाईन आर्ट वगैरे केलंस, तर तुला घरातून कसा सपोर्ट होता?
हो, हो, हो.
कारण त्या काळी जरा वेगळे शैक्षणिक म्हणजे ऑप्शन्स मुलांपुढे असायचे. फाईन आर्ट हा ऑप्शन कसा मिळाला तुला म्हणजे?
ओके. तर तो काळ म्हणजे साधारण नाईन्टीजचा काळ होता, नाईन्टी फाय नाईन्टी सिक्स.
हो.
तर तेव्हा म्हणजे दहावीत तुम्हाला नव्वदच्या पुढे मार्क असतील किंवा ऐंशी टक्क्याच्या पुढे मार्क असतील किंवा इव्हन त्याच्यापेक्षा कमी, तर सगळी मुलं डोळे झाकून सायन्स साईड घ्यायचे.
हो. घ्यायचे.
अकरावी बारावी सायन्समध्ये करायचं, क्लासेस लावायचे सायन्सचे, आणि त्याच्यानंतर मेडिकल आणि इंजिनिअरिंग हे दोनच फील्ड प्रामुख्याने पेरेंट्स पुढे आणि मुलांपुढे असायचे.
हम्म. दोनच फील्ड. हम्म.
तर मी मात्र हा पाथ जो माझा फाईन आर्टचा निवडला होता तर तो या सगळ्यापेक्षा खूपच वेगळा होता.
हम्म. हो ना.
आणि मी मूळची कराडची, तर कराडमध्ये या साईडचं कॉलेज नव्हतं.
हम्म.
सो त्यामुळे मला याची पण जाणीव होती की हे आपल्याला शिकायचं तर आपल्याला कराड सोडून बाहेर राहून शिकायला लागणार आहे.
बरोबर.
आणि या याच्यामध्ये मी माझ्या आईवडिलांना त्याचं सगळं श्रेय देईन, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की तुला जे शिकायचं ते तू शिक, म्हणजे आम्ही तुला असा नाही फोर्स करणार की या बाकी साईडची कॉलेजेस इथे आहेत म्हणून इथे राहून शिक.
हो. हो.
तर असं त्यांनी मला कधीच फोर्स केला नाही.
बरोबर.
त्यामुळे मी नंतर पुढे जी डी आर्ट्सचा डिप्लोमा केला शांतिनिकेतनमधून आणि M A in fine arts केलं एस एन डी टी पुणे इथून.
ग्रेट. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि दोन हजार सालापासून माझा हा फ्रीलान्सिंगचा प्रवास सुरू झाला.
सुरू झाला. आता मला एकच विचारायचं आहे की कलाकार आणि बिझनेसमन असे हे एकत्र कधी येत नाहीत, तर तुझ्या बिझनेसची सुरुवात कशी झाली? म्हणजे तू कलाकार आहेस आणि तू बिझनेस केलायस, म्हणजे खूप असं रेअर उदाहरण दिसतं मला. आणि मग त्याची सुरुवात कशी झाली तुझी?
हां, राईट. तर बिझनेसमध्ये बेसिकली कसं असतं ना की तुम्हाला खूप डेडिकेशनची गरज असते.
हम्म.
म्हणजे तुमच्यामध्ये प्रचंड पॉझिटिव्हिटी असायची गरज असते. वेगवेगळ्या आयडियाज तुम्ही इम्प्लिमेंट करत असता.
बरोबर.
आणि कलाकाराचं नेचर जे ते पूर्णपणे याच्या थोडंसं आपण म्हणू विरुद्ध दिशेला असतं, की कलाकार हे लोक मूडी असतात प्रचंड.
हम्म. <chuckles> हं.
त्यांना जेव्हा मूड येईल तेव्हा ते चित्र काढतात.
बरोबर.
सो थोडंसं म्हणजे ते फील्ड असं आहे, त्याच्यात कलाकाराचा दोष आहे किंवा बिझनेस करणाऱ्यांचा दोष आहे असं नाही.
तसं नाही. हो. नाहीये.
पण मग त्याच्यामध्ये हे असं येतं की कलाकार कुठले बिझनेस करू शकतात असं जर का बघायचं झालं तर त्याला सगळ्यात मेन म्हणजे कमिटमेंट.
बरोबर.
कारण तुम्ही जेव्हा बाहेरच्या ऑर्डर्स घेऊन पेंटिंग्स करता तर तेव्हा त्याला एक डेडलाईन असते.
हम्म.
मग तिथे तुम्ही असं नाही म्हणून चालत की नाही अरे आज माझा मूड नाही आहे किंवा हा महिनाभर नाही मी कुठेतरी फिरायला गेलोय त्यामुळे माझे चित्र काढणं झालं नाही.
बरोबर आहे. मूळ हो, खरंच आहे. हो, ओके.
तर हे थोडंसं स्वतःमध्ये बिंबवून की आपल्याला बिझनेसमध्ये याच्या पडायचं तर आपल्याला ह्या काही गोष्टी आहेत तर त्या आपल्याला फॉलो करायला लागतील. कारण या साईडला दुसरं हे म्हणजे आर्ट टीचर होतात किंवा आर्ट प्रोफेसर होतात, स्कूल लेवलला आर्ट टीचर होतात, तर तो जॉब झाला.
कलाकारांनी हम्म. बरोबर. हम्म.
आणि माझं पहिल्यापासून हे ड्रीम कधीच नव्हतं की मला या फील्डमध्ये जॉब करायचा आहे.
हम्म.
सो फ्रीलान्सिंग करायचं आहे हे मी जसं डी डी आर्ट्स करून बाहेर पडले तसं डे वनपासून मी ठरवलेलं होतं.
ठरवलेलंच. हम्म.
मग असं होतं ना की तुम्ही एखादी गोष्ट ठरवली असेल आणि त्याला जर का तुम्ही फॉलो करत राहिला कॉन्स्टंटली तर you will definitely reach to that goal.
हम्म. हो. पण हे जे तुझं आहे कमिटमेंट, हे सगळ्याच बिझनेसमध्ये महत्त्वाचं आहे. म्हणजे तुझ्या बिझनेसमध्ये तर आहेच आहे, म्हणजे कलाकाराला तर आहेच आहे हे, पण मला वाटतं की सगळ्या बिझनेसमध्ये हे कमिटमेंट पाळणं हे अतिशय आवश्यक आहे.
बरोबर. हो.
आणि ते तू करतेस म्हणून तू आत्ता एवढी सक्सेसफुल झाली आहेस. कारण तू गेली पंचवीस वर्ष ह्या बिझनेसमध्ये आहेस. अं, त्याच्यात तुझं असं चॅलेंजिंग कुठला एखादा तुझ्याकडे प्रोजेक्ट आलाय आणि तू तो कंप्लीट केलास, त्याच्याबद्दल काही सांग ना.
चॅलेंजिंग प्रोजेक्ट्स ॲक्च्युली म्हणजे प्रत्येक प्रोजेक्ट हा चॅलेंजिंग असतो, कारण मी वेगवेगळ्या स्टाईलमध्ये काम करते.
असतंच. हो. बरोबर.
सो त्यामुळे जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे ती फुलफिल केली जाते.
बरोबर.
पण इथे मला म्हणजे अगदी माझ्या करिअरच्या सुरुवातीचा एक इन्सिडेंट इथे सांगायला आवडेल मला.
हं, हं.
माझं फाउंडेशन जस्ट कंप्लीट झालं होतं, म्हणजे नाईन्टीन नाईन्टी फाय नाईन्टी सिक्सची गोष्ट.
हं, हं.
आणि कराडमधले एक प्रसिद्ध I specialist होते डॉक्टर, तर त्यांची मला एक रिक्वायरमेंट आली.
हं, हं.
तर त्यांना स्वतःला खूप आर्टची आवड होती, ते खूप छान शास्त्रीय संगीत शिकलेले होते.
हं, हं.
तर त्यांची रिक्वायरमेंट अशी होती की त्यांना दोनशे ग्रीटिंग कार्ड्स करून हवी होती.
बरोबर.
आणि त्याच्यात त्यांचं मेन ते म्हणले की मी दोनशे ग्रीटिंग कार्ड्स आज मार्केटमधून रेडीमेड विकत घेऊ शकतो, पण तुझ्याकडे हे काम घेऊन येण्याचा उद्देश त्याच्या मागचा असा की मला प्रत्येक डिझाईन वेगळं पाहिजे, प्रत्येक ग्रीटिंग कार्ड हे वेगळ्या डिझाईनचं बनवलेलं पाहिजे आणि ते एखादा आर्टिस्टच करू शकतो.
घेऊ शक हो ना. बरं. वेगळं. हं.
सो त्यामुळे तिथे मी ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि दोन सायझेस त्यांनी दिले होते, फोर बाय सिक्स आणि फाय बाय सेवन.
हं.
तर या दोन सायझेसमध्ये पूर्ण दोनशे ग्रीटिंग कार्ड्स, प्रत्येक ग्रीटिंग कार्डचं डिझाईन वेगळं, या पद्धतीने मी ते त्यांना करून दिलं,
बरोबर. हं. आणि ती वेळेत पूर्ण करून दिली हे जास्त महत्वाचं होतं.
वेळेत पूर्ण करून दिली. कारण दिवाळीला त्यांना ती त्यांच्या फ्रेंड सर्कल्सना, क्लायंट्सना, कलिग्सनाही द्यायची होती.
<laughs> पाठवायची होती. खूपच छान. म्हणजे अगदी ही एवढी दोनशे आणि प्रत्येक डिझाईन वेगळं आणि हे सगळं तू करून दिलंस, ते खूपच कौतुक. म्हणून तो चॅलेंजिंग असा जॉब तुला असा वाटला.
बरोबर.
त्याच्यानंतर क्लायंटकडून तुला कसा फीडबॅक येतो? म्हणजे तू तर सिल्क साडी म्हणा किंवा सिल्क कुर्ते किंवा कुर्तीजवरती तू पेंटिंग करून देतेस, तर मग क्लायंटचा फीडबॅक कसा असतो?
हं, हं. अ, बरोबर. याच्यामध्ये एक तर खूप व्हर्सटाईल काम असल्यामुळे जेव्हा क्लायंट मला अप्रोच होतात, की ही अशी-अशी मी यांनी नेसलेली साडी बघितली किंवा हा जेंट्स कुर्ता त्यांनी मी घातलेला बघितला, तुम्ही पेंट केलेला, तर तसा मला करून हवा आहे.
हं. हो. घातलं. हां. हो. बरोबर.
तर ही रिक्वायरमेंट अगदी साहजिक आहे, कारण त्यांनी ते कोणीतरी वा घातलेलं बघितलेला असतो तो अटायर.
<chuckles> बघितलेला असतो. हं.
पण अ, मला स्वतःला वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये काम करायला आवडत असल्यामुळे मी जेव्हा क्लायंट माझ्याकडे अप्रोच होतात, तेव्हा त्यांची रिक्वायरमेंट समजून घेते सुरुवातीला.
हं. हं. हं, हं.
नंतर त्यांना डिझाईनचे ऑप्शन्स करून दाखवते आणि मग ते डिझाईनचे ऑप्शन्स बघितल्यानंतर त्यांची थॉट प्रोसेस तिथे सुरू होते, की अरे हां, माझ्याकडे या रंगाचा कुर्ता आहे किंवा माझ्याकडे या रंगाची साडी आहे.
हं. हं. बरोबर. साडी आहे.
मग तुम्ही या रंगाची मला करून दिलीत तर मग म्हणजे that is like एकदम युनिक आणि एक्सक्लुझिव्ह बनेल ती.
जास्तच. हं.
तर तशी मी त्यांची रिक्वायरमेंट समजून घेऊन त्यांना डिझाईन्स दाखवून आणि मग तो पूर्ण कस्टमाइज पीस बनतो, एकदम युनिक आणि एक्सक्लुझिव्ह असा बनतो.
हं, हं. हं.
आणि अजून फीडबॅकचं जर का म्हणायचं झालं, तर आत्ता मी जेव्हा ऑस्ट्रेलियाला गेले होते, तर तिथे सगळ्यांनी जेव्हा ते कलेक्शन सगळं माझं जेव्हा बघितलं, तर तेव्हा अ, म्हणजे त्यांचा असं काय म्हणतो आपण एकदम असा, कारण ते लोकं एकतर सगळे अनोळखी होते मला.
हं, हं. हं. हो.
म्हणजे असं नाही की माझे एक्झिस्टिंग क्लायंट्स आहेत आणि त्यांनाच मी तिथे जाऊन ते अ, अ, दाखवते कलेक्शन, असं नव्हतं.
हं. बरोबर.
तर त्यामुळे माझं काम पूर्ण पहिल्यांदा बघणारे सगळे होते.
हं.
तर त्यांचा फीडबॅक असा होता की पूर्ण म्हणजे साडीचं टेक्स्चर असेल, साडीचा रंग, मग त्याच्यावर तुम्ही केलेलं डिझाईनचं कंपोझिशन, वापरलेलं कलर स्कीम आणि ओव्हरऑल तो जो सगळा पीस बनला आहे हँड पेंटेड तो, तर हे सगळंच खूप छान जेल होते.
हं. हं, हं. हं. बरोबर.
म्हणजे बरेचदा असं असतं ना, की आपण दुकानामध्ये जातो लक्ष्मी रोडला साडी घ्यायला, तर तेव्हा एखाद्याचं कलर कॉम्बिनेशन नाही आवडत, एखाद्या डिझाईन नाही आवडत.
डिझायनर.
पण हे या कामामध्ये व्हरायटी एक तर खूप आहे.
हो.
मी भरपूर वेगवेगळ्या स्टाईल्समध्ये काम करते आणि त्यामुळे प्रत्येक पीस हा वेगळा बनलेला असतो आणि ते त्यांना खूप ॲप्रिशिएट झालं आणि त्याचीच पोचपावती म्हणजे सगळा स्टॉक संपणं, हा निश्चितच म्हणायला हरकत नाही.
हं. हं. संपले. <chuckles> हो. कारण प्रत्येकाला असं वाटतं, की माझी साडी वेगळी असायला पाहिजे. दुसऱ्या कोणाकडे सेम साडी नकोय. हा एक अ, प्रत्येक माणसाचा मन मनातला तो एक भाव असतो आणि समजा हा कुर्ता माझा आहे, असा कुर्ता कोणाकडेच नाहीये. कलर असेल पण डिझाइन वेगळा असेल, डिझाइन सेम असेल पण कलर वेगळा असेल. असाही तुला फीडबॅक मिळत राहतो. मला हे खूप आवडलं तुझं, की प्रत्येक गोष्ट वेगळी असते. मला वाटते मी पण तुझ्याकडून काही सिल्कचे स्कार्फ घेतले होते अ, बाहेर जाताना आणि त्यावेळेला तिकडे खूप आवडले ते.
हो, हो. हं, हं.
सिंपल आणि खूप छान सिल्कवरचे ते अं, डिझाईन्स होते.
अ, तू आता म्युरल्स कशी म्हणजे बनवायला सुरुवात केलीस? तू अ, म्हणजे म्युरल्स पण बनवतेस आणि कुठे कुठे बनवली आहेस ते पण अ, जरा आम्हाला सांग.
निश्चितच. म्युरल्स बनवायची सुरुवात ही खूप इंटरेस्टिंग आहे.
हं.
काही वर्षापूर्वी, माझ्या मते दोन हजार सतरा सालची गोष्ट, माझा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला होता आणि पायाला मला फ्रॅक्चर झालं होतं.
<chuckles> बरोबर. हं. बरं.
सो त्यामुळे तेव्हा मी सहा वीक्सच्या विश्रांतीवरती होते आणि माझं हे फ्रीलान्सिंगचं काम एक तर खूप फिरतीचं आहे, त्यामुळे असं मला एका जागी बसून कधी सवय नाही.
हं. <chuckles> हो. <chuckles>
सो म्हटलं तर काय करायचं, सहा आठवडे आपल्याकडे आहेत आणि ना कुठे जाऊन आपल्याला बाहेर काही आर्ट सप्लाईच्या दुकानामध्ये जाऊन काही मटेरियल आणता येते किंवा काही.
हो ना. हां. हो.
तर त्याच्यावर माझ्या नवऱ्याने मला आयडिया सुचवली की अगं म्हणे तू अशी अस्वस्थ होऊन बसण्यापेक्षा आपल्या या बाल्कनीची खूप छान वॉल आहे, तर तिथे तू पेंटिंग का नाही करत?
हं. बरं. आम्हाला बघायला आवडेल हं नक्की. <laughs> हां.
<laughs> तर म्हटलं निश्चित चांगली आयडिया आहे.
हां.
आणि तिथे म्हणजे कसं घरालाच ती बाल्कनी असल्यामुळे मी मला समजा रिलॅक्स व्हायचं झालं तर मी थोडा वेळ बसू शकते, मध्ये थोडा वेळ उठून काम करू शकते.
हो, हो. हं.
तर या पद्धतीने ते माझं पहिलं म्युरल माझ्या स्वतःच्या टेरेसच्या वॉलवरती केलेलं आणि दोन हजार सतरापासून वॉल म्युरल्स करायला सुरुवात झाली.
वॉलवरती. हां, हां. बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर like sky is the limit, म्हणजे वेगवेगळ्या आज भारतातल्या शहरांमध्ये वॉल म्युरल्स तिथे जाऊन केलेली आहेत.
बरोबर. हो. ग्रेट.
नंतर वेगवेगळ्या मीडियममध्ये आपण काम करतो, वूड असेल, मेटल असेल, या मीडियममध्ये काम करतो, डायरेक्ट वॉलवरती पेंट करतो.
हं, हं. अच्छा. हं, हं.
त्यामुळे मेजर सगळे आर्किटेक्ट्स आणि इंटिरियर डिझायनर्स यांना आपण आत्तापर्यंत म्युरल्स करून दिलेली आहेत त्यांच्या त्यांच्या अपकमिंग साईटसाठी.
करून दिलेली आहेत. खूपच छान. म्हणजे तुला घरात बसून जे काही झालं तर त्याचा उपयोग तुला नंतर झाला. म्हणजे हे कसं आहे ना, अ, म्हणजे कलाकार आणि तुझं meditation त्याच्यामध्ये असतं होतं असं एकदा मला वाटलेलं. तू योगाभ्यास आणि meditation आणि कला ह्या तिन्ही गोष्टी तुझ्याकडे त्या कशा तू हे केल्या आहेस? हं.
मी मी जवळजवळ दोन हजार सोळामध्ये yoga टीचर ट्रेनिंगचा कोर्स केला.
हं. हां.
तर त्याच्यामध्ये मला पूर्ण योगशास्त्राचं सखोल ज्ञान मिळालं.
हं, हं.
तर बरेचदा कसं असतं, आर्ट ही बेसिकली खूप मेडिटेटिव्ह आहेच, पण त्याच्यातसुद्धा एखादं चित्र काढायचं आहे तर तुम्हाला तो विचार सुचायला किंवा तुमचं कॉन्सन्ट्रेशन व्हायला हे तुमचं मन शांत असायला लागतं.
हो, हो. हं.
सो त्यामुळे आणि मी जी वॉल म्युरल्स करते तर याच्यामध्ये खूप तसं चॅलेंजिंग काम असतं, कारण मोठ्या मोठ्या वॉल्स असतात, मग तिथे तो उंचावरती तुम्हाला चढायला लागतं, वर खाली करायला लागतं विथ रंग.
हं. हो ना. हो ना. <chuckles> लागतं.
तर त्यामुळे तुम्ही स्वतः तिथे फिट असणं खूप महत्त्वाचं आहे, तब्येत तुमची चांगली असणं खूप महत्त्वाचं आहे.
ठीक. चांगलीच पाहिजे. अगदी.
सो त्यामुळे तशा ह्यानी मला खरं ती आयडिया सुचली की आपण योग स्वतः का नाही शिकू.
हं.
तर त्यामुळे मी तेव्हा तिथे योगचं सर्टिफिकेशन केलं आणि तिथपासून योग, प्राणायाम आणि meditation हे मी स्वतःसाठी करायला सुरुवात केली आणि त्याचा मला डे बाय डे मी हे माझं काम करत असताना फायदा झाला.
हं. हं. फायदा. कारण हातातून एक सुंदर कलाकृती अ, हे होत होत असेल तुझ्या त्या meditation.
बरोबर, बरोबर. त्याचा मला अजून एक अ, हे क्षण सांगायला आठवेल की आपलं पहिलं लॉकडाऊन जेव्हा लागलं तर अ, तेव्हा म्हणजे अ, आपल्याला या गोष्टीची सवय नव्हती आणि माझा स्टुडिओ आणि घर हे दोन्ही वेगवेगळं असल्यामुळे मी स्टुडिओला जाऊन काम करायचं डेली.
हां. हो. हं. हो. हं.
तर आता लॉकडाऊन लागलं आहे, घरातनं आपल्याला बाहेर पडायचं नाही आहे अशी सिच्युएशन होती.
हं.
तर सुरुवातीला तरी अजून तुम्हाला थोड्या गोष्टी बाहेर जाऊन आणता येत होत्या.
हो, सुरुवातीला.
तर तेव्हा मी माझ्या स्टुडिओवरचे रंग, कॅनव्हास, जे काय मला सामान सगळं घरी घेऊन येता येईल तेवढं घरी घेऊन आले.
हं, घरी घेऊन आले.
कारण म्हणलं आता हे माहीत नाही लॉकडाऊन किती दिवस असेल आणि आपल्याकडे तर या दोनच गोष्टी आहेत, म्हणजे चित्रकला आणि योग, तर याच्यातच आपण आपला वेळ छान घालवू शकतो.
किती दिवस चालणार आहे. हो ना. <chuckles> <chuckles> छान जाईल. हो.
सो मी ते कॅनव्हासेस घेऊन घरी आले आणि नुकतंच मी योग करायला सुरुवात केली होती, त्यातलं शिक्षण पण झालं होतं.
ओके.
सो त्यामुळे ते जे मी कॅनव्हासेस समोर कोरे कॅनव्हासेस घेऊन बसले तर तेव्हा मला खूप छान कल्पना सुचली की आपण ही एवढी छान आसनं करतो तर त्या आसनांच्या पोजेस आपण या कॅनव्हासवरती का रंगवू नयेत.
हं. हां. अच्छा. बरं.
सो तिथून हेल्थ आणि वेलनेस या थीमला मी स्वतः एक्सपोज झाले आणि त्याच्या सिरीज मी करायला तिथे सुरुवात केली.
हां. हं. अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या आसनांच्या त्या स्केचेस करायचे, पोजेस करायचे.
पोजेस या पोजेस कॅनव्हासवरती उतरवल्या.
किती किती केल्यात अशा म्हणजे?
सो त्यामुळे चार ते पाच तेव्हा मी ती कॅन कारण कॅनव्हास जेवढे होते माझ्याकडे तेवढे मी ते केले तेव्हा.
<chuckles> हो, हो, हो. तेवढ्याच केल्या. पण त्याचा खूप उपयोग झाला असेल ना लोकांना, की ॲक्चुअल हां.
येस येस कारण तो एक पूर्ण नवीन हे, कारण तेव्हापासूनच आपलं तब्येतीकडे जास्त लक्ष द्यायचं पण सुरुवात तिथून जास्ती झाली.
लक्ष द्यायला <chuckles> हो, हो.
सो त्यामुळे मग yoga स्टुडिओज असतील किंवा जिम्स असतील, फिटनेस सेंटर्स असतील, तर इथे या पेंटिंग्सची मागणी तेव्हापासून सुरू झाली.
हं, हं. तिथे <unintelligible> सुरू झाली. किती छान.
तर त्यामुळे म्हणतात ना की कुठलीही आलेली एखादं ऑब्स्टॅकल असेल, कुठलीही आलेली एखादी अडचण असेल तर त्याच्यावरती आपण असं म्हणू की creativity ने मात केली गेली.
हो, हो. अडचण असेल. हं. मात केली गेली आहे. पण हेच तर महत्त्वाचं आहे ना, प्रत्येक अ, बिझनेस करणारा किंवा आयुष्यातला हा मोठा धडा आहे. काही अडचण आली तर त्याच्यावर मात करून त्याचा फायदा करून घ्यायचा.
बरोबर.
खूप छान अ, हे तू आत्ता सांगितलंस आम्हाला. आणि आता मला अजून एक विचारायचं होतं, की अ, तू तुला एखादा तुझा प्रोजेक्ट आवडला की ज्याच्यात तुझी creativity एवढी वापरली गेली, तर असा एखादा कुठला प्रोजेक्ट आहे का की खूप त्याच्यासाठी तुला म्हणजे creativity वापरायला लागली, असं असा काही आहे का प्रोजेक्ट एखादा?
अ, आहे, निश्चितच आहे. अ, एक बिल्डरची एक मला रिक्वायरमेंट आली होती, आर्किटेक्ट थ्रू एक आली होती ती.
हं, हं. हं, हं, हं.
तर अ, त्यांची नवीन जेव्हा स्कीम सुरू होते तर तेव्हा त्यांना सेल्स ऑफिस म्हणा किंवा त्यांचे सॅम्पल फ्लॅट्स असतात, तर तिथे डिस्प्ले करायसाठी त्यांना पेंटिंगची रिक्वायरमेंट होती तेव्हा.
हं. बरं, बरं.
आणि त्यांचा मेन रिक्वायरमेंट त्यांची अशी होती की अ, आम्हाला रिअलिस्टिकमध्ये पेंटिंग्ज नको आहेत, तर काही थोडीशी थॉट प्रोवोकिंग पेंटिंग्ज हवी आहेत, ज्याला आम्ही चित्रकलेच्या भाषेमध्ये कंपोजिशन म्हणतो.
हं. बरं, बरं. हं.
तर कंपोजिशन स्टाईलमधली पेंटिंग्ज हवी आहेत.
हं.
मग माझी विचारधारा त्याच्यावरती सुरू झाली की आपण काय काय करू शकतो.
हं, हं, हं.
बरं, त्यांचं मीडियमचं पण लिमिटेशन नव्हतं, की जे माझ्यासाठी खूप आवडीचं होतं, कारण मी वेगवेगळ्या मीडियममध्ये काम करते.
हो, कुठलाही मीडियममध्ये. <chuckles> काम कर.
सो त्यामुळे तो तेव्हाचा प्रोजेक्ट खूप चॅलेंजिंग होता. आणि मी जेव्हा त्याच्यावरती विचार करायला बसले की आपल्याला काय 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 करता येऊ शकेल, तर आता घर ही प्रत्येकाच्या अगदी हृदयाच्या जवळची गोष्ट असते.
हं, हं. हो. हं.
दिवसभर तुम्ही काम करून थकून घरी आल्यानंतर तुम्हाला तुमची सगळी तुमची लोकं तिथे भेटतात, खूप छान वेळ आपण आपल्या घरी स्पेंड करतो.
भेटतात. बरोबर.
तर एक्झॅक्टली हेच त्या बिल्डरला हवं होतं की लोकांनी आमच्या स्कीममध्ये घरं का विकत घ्यावीत, तर हे त्यांना हायलाईट करायचं होतं त्या पेंटिंग्समधून.
हं, हं. हं. हं, हं.
सो मी माझ्या डोक्यामध्ये जे काही विचार येतील ते मी कागदावरती उतरून काढले आणि या पद्धतीची स्केचेस आपण करूनही आपण क्लायंटला आपण प्रोजेक्ट करू शकू.
हं, हं. देऊया. हं.
तर स्टुडिओमधून मी घरी आले आणि आमच्याकडे कसं खूप छान हे आहे की डेली रात्री जेवताना आम्ही सगळे एकत्र असतो घरातले आणि आज काय काय झालं हे शेअर कर केलं जातं प्रत्येकाचंच.
हां, हां, हां. हो. हो.
तर मी सांगत होते माझ्या मुलांना किंवा माझ्या मिस्टरांना की असं असं हे आत्ता याच्यावरती मी काम करते आणि हे असं मी खूप छान असं माझी स्वतःची हे मराठी असल्यामुळे मी मराठीमध्ये राईट डाऊन करून काढले होते थॉट्स.
हं. हं. हो.
तर बिल्डरचा जो सगळा क्राऊड होता तो कॉस्मो क्राऊड होता.
हं.
सो त्यामुळे त्यांना ते इंग्लिश और हिंदीमध्ये जास्त अपील झालं असतं.
बरं, बरं. हां, हां, हां.
मग माझी मुलगी इंग्लिश मिडियममध्ये शिकणारी होती तेव्हा, तर ती तिने मला ऑफर केलं की अगं आई मी हे तुला लिहून देऊ शकीन.
हं, हं. <clears throat> हं. बरोबर. तिला इंग्लिश मराठी दोन्हीला काहीच प्रॉब्लेम नाही.
म्हणलं अरे वा, हां, कारण इंग्लिश मिडियममध्ये शिकणारे हे विचारही इंग्लिशमध्ये करतात आणि लिहितातही इंग्लिशमध्ये.
<chuckles> हो. करतात. हो.
सो त्यामुळे म्हणलं येस, हरकत नाही, I can try it out.
<chuckles> हं, हं, हं.
तर तिने ते मला छान सुंदर ते त्याचे हे मॅटर सगळा तो मला कंपोज करून दिला आणि मग विथ those sketches आणि that matter me approach झाले क्लायंटला आणि त्यांनाही ते सगळं इतकं आवडलं की म्हणले पेंटिंग्स तर हां आपण लावू शकतो, पण त्याच्याबरोबर जर का हे असेल तर ते जास्ती लोकांना अपील होईल, ते जास्ती ते त्यांना जवळचं वाटेल.
करून. हं, हं. हां, हां, हां. हो. अपील होईल. हो. जवळचं वाटेल.
तर त्यामुळे तो जवळजवळ पंधरा प्रोजेक्टची ती असाय पंधरा पेंटिंग्सची असाइनमेंट होती आणि ती मग म्हटलं तर तुम्ही पेंटिंग डिस्प्ले कराल वॉलवरती, पण मग हा मॅटर तुम्ही कसा त्याला हे करणार?
हं, हं. हो.
तर मार्केटमध्ये बरेच सारी मीडियम्स आहेत अवेलेबल, तर त्यातलं मग मी त्यांना एक सुचवलं की याच्यावरती आपण तो मॅटर हे करून प्रिंट करून तो आपण तिथे पेंटिंगच्या शेजारी डिस्प्ले करू शकतो.
हं. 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 तो ठेवला. हो. हं.
सो त्यामुळे तसं ते ती असाइनमेंट मी पूर्ण केली. So that was very challenging, कारण यात कसं असतं ना या फील्डमध्ये की ज्या रिक्वायरमेंट तुम्हाला येतात तर त्या चॅलेंजिंग असेल तर तिथे creativity तुमची अजून फ्लरिश होते किंवा तुमची creativity तुम्हाला लोकांसमोर मांडायला जास्ती छान चान्स मिळतो.
हं. हं. हो. बरोबर. आता जे हे वेगवेगळ्या प्रकारचं पेंटिंग्स म्हणा किंवा म्युरल्स म्हणा, हे सगळं तू करतेस, त्याच्याबद्दल जरा असं थोडं विस्तारानं सांग ना. म्हणजे आता की हे पेंटिंग ऑन सिल्क म्हण किंवा कॅनव्हास पेंटिंग किंवा म्युरल्स, मगाशी जसं तू म्हणालीस की त्याच्यासाठी पण वेगवेगळे मीडियम आहेत, तर त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला माहिती सांग ना.
निश्चित, निश्चित.
हं.
तर मी वेगवेगळ्या स्टाईल्समध्ये काम करते.
हां.
मग त्याच्यामध्ये रिअलिस्टिक तर आहेच, नंतर लँडस्केपमध्ये काम करते मी, कंपोजिशनमध्ये काम करते आणि पेंटिंगमधल्या स्टाईल्स म्हणलं तर वेगवेगळ्या फोक आर्ट्स आहेत.
बरोबर. बरं. हं. ओके.
वारली आहे, मधुबनी आहे, इजिप्शियन आहे, गोंद आहे, कलमकारी आहे, काही मेडिटेटिव्ह आर्ट फॉर्म आहेत जसं की झेंटँगल आहे, मंडला आहे.
हां. बरं, बरं. ओके. बरं.
तर या सगळ्यामध्ये मी काम करते.
हो, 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 हो. बरं.
आणि पेंटिंग ऑन सिल्कची जी आपली सगळी रेंज असते तर ही या हे सगळे आर्ट फॉर्म घेऊन बनवली जाते.
हं, हं. हं.
त्यामुळे तो प्रत्येक पीस हा वेगळा बनतो. आणि पेंटिंग ऑन सिल्कचं स्पेसिफिकली सांगायचं झालं तर याचं माझं बुटीक नाही आहे, पण मी जे सगळे युनिक आणि एक्सक्लुझिव्ह पीसेस रेडी करते ते सेल करते आणि त्याच्यामध्ये कस्टमाइज ऑर्डर्स ज्या येतात त्या बनवून देते.
हं, हं. बरोबर. हं. हो. बनव. बरोबर.
आणि कस्टमाइज पेंटिंग्ज आणि वॉल म्युरल्समध्ये वेगवेगळ्या मीडियममध्ये काम केलं जातं.
हं.
मग ते वूड असेल किंवा मेटल असेल किंवा कॉम्बिनेशन ऑफ दोन तीन मीडियम्स असेल.
हं.
फॅब्रिकमध्ये सुद्धा खूप छान कोलाज करून पेंटिंग्स करता येतात, त्याच्यामध्ये पण आपण भरपूर काम केलेलं आहे.
ओके. हं, हं.
तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये काम चालतं. तर त्यामुळे म्हणजे काय आपण म्हणतो की कुठल्याही क्लायंटचा हिरमोड होत नाही त्याच्यामुळे, त्यांची जी काय रिक्वायरमेंट असेल ती आपण बनवून देतो.
हं. हां. <chuckles> ती बनवून देत.
सो त्यामुळे ती एक प्लस बाजू आहे या आपल्या स्टुडिओची असं म्हणायला लागेल.
सग हं.
मगाशी आपण जे काही बोललो की बिझनेस आणि कलाकार आणि कलाकार आणि बिझनेस असे एकत्र नसतात, पण तुझ्यामध्ये तो आम्हाला दिसतोय.
हं, हं.
तर तू आपल्या मैत्रिणींना काय असा संदेश देशील की तू एवढा बिझनेस सक्सेसफुल करून दाखवलेला आहेस गेली पंचवीस वर्षात? आत्तापर्यंत जेवढे काही तू प्रोजेक्ट्स केलेस त्याच्यामध्ये तुझी एवढी creativity, अगदी कस लागला होता, तर तो बिझनेसमध्ये कसा कन्वर्ट झाला, तर हे आपल्या मैत्रिणींना सांग की तुमचा बिझनेस जर तुम्हाला फ्लरिश करायचा असेल तर तुम्ही काय स्टेप्स घ्यायला पाहिजेत?
अ, तर माझ्या बिझनेसची सुरुवात झाली दोन हजार सालापासून.
हं.
तर अ, बरेचदा कसं असतं ना की अ, तुम्ही ठरवत ठरवता त्याप्रमाणे होत जातं किंवा ठरवता त्याप्रमाणे होत नाही.
हो. नाही होत.
दोन्ही गोष्टींचा तुम्हाला विचार करत काम करायचं असतं.
हं, हं, हं. काम करायला लागतं.
आणि तुमचं गोल जे आहे, जे एम आहे, तिथपर्यंत पोचायचं असेल तर कन्सिस्टन्सी हा त्याच्यावरती एक मोठा हे आहे की कॉन्स्टंटली तुम्ही काम करत राहणं.
हं. हं.
आणि मी मगाशी म्हटलं तसं बिझनेसला त्याचं स्वरूप द्यायचं असेल तर प्रोफेशनलिझमची गरज आहे तिथे.
हं. हो.
तुमच्या कम्युनिकेशनमध्ये ट्रान्सपरन्सी पाहिजे, तुम्ही कमिटमेंट ही पाळली पाहिजे.
कमिटमेंट पाहिजेच. पाळलीच.
आणि या सगळ्याला मी डे वनपासून फॉलो करत गेले आणि त्यामुळे आज आता पुण्यामध्ये Something For Yourself नावाने आपला आर्ट स्टुडिओ आहे आणि त्याच्या थ्रू आपण काम करतो.
हं. ओके. हं.
तर त्यामुळे कम्युनिकेशन पण करायला लागतं बऱ्याच लोकांची, मग ते वेंडर्स असतील, तुमचे क्लायंट्स असतील किंवा भारताच्या बाहेर जेव्हा तुम्ही कम्युनिकेशन करता तर तिथे तुमचे कम्युनिकेशन स्किल्स हे चांगले असायला लागतात.
हो. हं. बरोबर.
आणि दुसरं असं की तुमचा स्वतःवरती विश्वास पाहिजे. म्हणजे स्वतःला तुम्ही स्वतः हे सांगत राहिलं पाहिजे की तुम्ही आज एवढं हार्डवर्क करताय तर you will definitely reach to your goal on some day.
हं. <clears throat> बरोबर.
तर त्यामुळे तुमच्या कामाला बूस्ट मिळतो आणि माझ्या मते तुम्ही यशस्वीरित्या बिझनेसमध्ये एंटर करू शकता.
येस. हं. आणि अजून एक मला विचारायचं होतं, नेटवर्किंगचा कसा फायदा होतो याला?
बरोबर.
हं.
नेटवर्किंग हा अजून दुसरा त्यातला आहे महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही नुसते चित्र काढत असाल आणि ती लोकांसमोर जर का घेऊन जात नसाल तर तिथे तुम्हाला त्याला बिझनेसचं स्वरूप देता येत नाही.
एक ॲस्पेक्ट आहे. हो ना. हो. तर मग काय उपयोग त्याचा? हं.
तर माझ्या केसमध्ये मी मधल्या काही काळामध्ये नेटवर्किंग प्लॅटफॉर्म्सची मेंबर होते.
हं.
त्याच्यामध्ये एक मला नमूद करायला आवडेल बी एन आय.
बरं.
बी एन आयचा हा जो प्लॅटफॉर्म आहे तिथे मी होते.
हो. हं.
तर तिथे मला म्हणजे बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, कारण एक तर सगळे बिझनेस माइंडेड लोक तिथे असतात.
लोकं असतात. हो.
सो त्यामुळे तो प्रोफेशनलिझम तुम्ही शिकता, तुमच्या सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला काय काय इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे हे तुम्हाला तिथे लक्षात येतं आणि मार्केटमध्ये तुम्हाला कसा रिस्पॉन्स येतोय हे बघणं खूप महत्त्वाचं असतं.
हं. हं. ते पण शिकवलं जातं. ओके. बरोबर. हं.
म्हणजे ही कला अशी नाही आहे ना की तुम्ही फक्त तुमच्यासाठी काढली आहे, असं नाही आहे.
बरोबर.
तुम्ही मार्केटमधली रिक्वायरमेंट घेऊन ती आज तुम्ही फुलफिल करून देताय.
हं.
सो त्याच्यामुळे मग तिथे सगळे पॅरामीटर्स बघितले जातात की तुमच्या कामाची क्वालिटी बघितली जाते, तुम्ही कमिटमेंट किती पाळताय हे बघितलं जातं, तुमची डिलिव्हरी कशी आहे हे बघितलं जातं, नीटनेस क्लिनलीनेस आहे का कामाला हे बघितलं जातं.
हो ना. हो.
मग ह्या बऱ्याच गोष्टी अशा ज्या आहेत तर ह्या कुठल्या तरी तुम्ही अशा नेटवर्किंग प्लॅटफॉर्ममध्ये असा तर तुम्हाला ते जास्ती रिअलाईज व्हायला लागतं.
हं, हं.
सो मला बी एन आयचा निश्चित फायदा झाला आणि माझा क्लायंटेल, माझं फ्रेंड सर्कल, माझं कॉन्टॅक्ट स्फिअर बरंच असल्यामुळे मी त्यांना पण या माझ्या सगळ्या बी एन आयमधल्या मेंबर्सशी पण कनेक्ट करू शकले आणि ओव्हरऑल पूर्ण बिझनेस ग्रोथ व्हायला त्याचा मला खूप फायदा झाला.
हं. हं. रेफरन्सेस वगैरे. हं. हं, हं. खूप फायदा झाला. आमच्या मैत्रिणींना काही संदेश तू काय देशील? अ, बघणाऱ्यांना, एपिसोड बघणाऱ्यांना, बीइंग वुमनच्या ज्या आमच्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी एक संदेश.
निश्चित मला एक हे नमूद करायला आवडेल. मगाशी पण मी बोलता बोलता म्हणलं की तुमच्या स्वतःच्या कामावरती विश्वास ठेवा आणि सर्व्हिस चांगली प्रोव्हाइड करत जा.
हो, हो. हो.
क्वालिटी तुम्ही जे काही बनवताय त्याचे क्वालिटी मेंटेन करत चला आणि त्याच्यातूनच तुम्हाला बिझनेसमध्ये तुमच्या sucess मिळणार आहे आणि तो बिझनेस अजून खूप छान रीतीने फ्लरिश होणार आहे.
हं. खूप खूप धन्यवाद गौरी, तुम्ही तू इथे आली आहेस आणि आम्हाला एवढे छान तुझ्याकडून माहिती पण मिळाली आहे की काय वेगवेगळ्या प्रकारचे चित्रकलेचे प्रकार असतात. तर अ, गौरी बापट यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. तर तुमच्या ज्या काही रिक्वायरमेंट्स असतील तर तुम्ही त्यांना नक्की सांगा. साडी पेंटिंग, म्युरल्स बन बनवायचं आहे किंवा सिल्क कुर्ता बनवायचा आहे, स्कार्फ बनवायचा आहे, तर त्यांच्याकडे सगळं ते रेडीमेड पण असतं किंवा तुम्ही घेऊन गेलात तर त्याच्यावरती पण मिळू शकतं. तर अ, खूप धन्यवाद गौरी, तुम्ही इथं आल्याबद्दल.
Thank you.
Thank you.
Thank you. <laughs>